नमस्कार मित्रांनो, आजचा भाग फारच मनोरंजक आहे. जनरल सेक्रेटरी म्हणून अनिकाची निवड होते, कारण की अनिकाचं हे कॉलेज असतं. त्यामुळे अनिका प्रत्येकाला चॅलेंज करते की माझ्याशिवाय कोणीच जनरल सेक्रेटरी होऊ शकणार नाही. परंतु तिच्या विरोधामध्ये आणखीन एक मुलगी उभी राहिलेली असते, ती म्हणजे निंगी. हे कोण सांगतं तर अनिकाचा मित्र तिला सांगतो. त्यानंतर अनिका तिला म्हणते, तू काय निवडून येणार आहे, हे कॉलेज माझं, हे मित्र माझे, हे मैत्रीण माझ्या, तू निवडून येऊच शकणार नाही. तेव्हा निंगी म्हणती, तुझा जो हा फाजील आत्मविश्वास आहे, तुझा हा जो कॉलेजचा दादागिरी आहे, कॉलेजची दादागिरी आहे, हे तू स्वतःला समजतेस, त्यासाठीच तर मी तुझ्या विरुद्ध उभी राहिलेली आहे, बघतेस तू कशी निवडून येते, अशी ती म्हणत असते. मग अनिका म्हणते, गैरेवैरेचं काम नाही निवडून यायचं, म्हणजे असेल तुमचं कबड्डीमध्ये पहिलंच नंबर, तुम्हाला असं वाटतं की आम्ही गावाहून आलो, कबड्डी जिंकलो, पण ही कबड्डी नाही तर ही जनरल सेक्रेटरीची निवडणूक आहे, बघतेच आता मी कोण कसं निवडून येतं, अशी अनिका सर्वांना सांगते. लगेच अनिकाला ती म्हणते की निंगी, मी पण बघतेच कोण कसं निवडून येतं, मी पण तुला दाखवतेच कोल्हापुरी इंगा काय असतो. आणि मग अनिका तिच्यावर हात उचलते. तेव्हा मध्ये लगेच ती कमळी येते आणि कमळी म्हणते की तुम्ही कशाला तिच्यावर हात उचलता, मी आहे म्हणून तू वाचलीस, नाहीतर निंगीने तुझे कधीच हाडं खिळखिळीत केली असती, असं ती तिला म्हणते. नंतर कमळी बोलते की तू जा निघून सरळ गावछाप, तू जास्त वटवट करू नको, अशी ती म्हणत असते. तेव्हा कमळी म्हणते, चिवचिवाट गप्प बस आणि जा पुढे. आणि मग ती गेल्यानंतर कमळी म्हणते, तू इलेक्शनला उभं राहायला नको होतं. तेव्हा निंगी म्हणते, हिची दादागिरी कोण खपवून घेणार. परंतु कमळी म्हणते, आपण या ठिकाणी शिक्षणासाठी आलो आहोत. परंतु निंगी म्हणते, जर आपण इलेक्शनला उभं राहिलो नाही तर ही आपल्याला या ठिकाणी शिकू देणार नाही, म्हणून मी उभी राहिले आहे. त्यानंतर काय होतं की मग अनेकाचे जे मित्र असतात ते कमळीच्या मागे लागतात, कमळीची व्हिडिओ शूटिंग काढतात, तिला चिवडण्याचा डवचण्याचा प्रश्न तयार करतात आणि मग कमळीला डवचतात. ते सांगतात की कमळी जर छाप आला तर माझी छाप आला तर मी तुझ्या तोंडावर छाप देणार माझ्या तोंडाचा. आणि मग कमळी फारच घाबरते, कारण की तो मित्र तिच्यावर जबरदस्ती करणार असतो. आणि ह्या सर्व गंमत कोण पाहत असतं तर अनिका. तेवढ्यात काय होतं की ऋषी त्या ठिकाणी येतो आणि ऋषी त्या अनिकाच्या मित्रांना चांगला चोप चोप चोपतो आणि सांगतो, अनिका तुला हे शोभून दिसत नाही, हे तुझे केलंस ना, हे चांगलं काम केलं नाहीस, तू फार म्हणजे विचित्र वागली आहेस आणि तुला हे शोभतसुद्धा नाही, असं तो अनिकाला म्हणतो. आणि अनिकाच्या मित्रांना तो चांगला ऋषी सर मारतो. आता ह्यासाठी कमळीला फारच अपमानास्पद वाटतं आणि तिला वाटतं की आता मी काय करावं, कॉलेज सोडून जाऊ की राहू, कारण की तिचा त्या ठिकाणी अपमान केलेला असतो. अनिकाने तिची इज्जत लुटण्याचा आबरू लुटण्याचा प्रयत्न केलेला असतो अनिकाच्या मित्रांनी. तेव्हा ऋषी सर तिला समजून सांगतात की तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचं आहे, माझं काय चुकलं असेल तर माफ कर, असं तिच्याकडून माफी मागतात. आता आज काय होणार आहे हे पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा कमळी. फारच छान आहे आजचा भाग. Thank you so much. आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.